आपल्या mahayuti सरकारने एकवीरा देवीच्या भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आणली आहे. ती अशी की कार्ला येथील एकवीरा देवीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम लवकरच सुरू केले जाणार आहे आणि याचसाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया देखील mahayuti सरकारने सुरू केली आहे. याच mahayuti सरकारमधले आपल्या राज्याचे कार्यकुशल मंत्री ravindra chavan यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आई ekvira devi मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी तब्बल 5 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. तसेच ekvira devi पायथा ते कार्ला भाजे लोहगड येथील प्रमुख जिल्हा मार्गाला जोडणारा 109 किलोमीटर रस्त्याच्या सुशोभीकरणासाठी तब्बल 25.51 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. हा रस्ता चांगला झाल्याने पर्यटकांचा प्रवास हा अगदी सुखकर होणार असून त्यामुळेच येथील पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे. आणि याचसाठी mahayuti सरकार तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांचे भाजप कोकणकडून मनापासून आभार.